तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपली ऑर्गॅनिक तूर. आपण शेतामध्ये आलेलो आहोत. सकाळचं वातावरण आहे. तुम्हाला लाईव्ह याच्यासाठी आलो की हे बघू शकता, याला म्हणतात लाल आंबाडा. आणि हा लाल आंबाडा आरोग्यासाठी खूप प्रकारे याचं चांगलं, आपल्या आहारामध्ये जर याचं भाजी जर खाल्ली तर याचा खूप उपयोग आहे. तर बघू शकता कशा प्रकारे लाल हा भाजीपाला दिसत आहे. आणि ही तूर बघू शकता, तुरीला हे लाल फुलं आलेले आहेत. आणि ही तूर आपली ऑर्गॅनिक आहे. आणि हे बघू शकता, हिची जात वेगळी आहे. आणि शेंग तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता, हिच्यामध्ये पाच पाच दाणे तयार होत आहेत. तर हे बघू शकता लाईव्ह डेमो. आणि ही आपली इकडं हळद. तर सांगण्याचा प्रयत्न एवढाच की आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये आपण कमीत कमी खर्चामध्ये प्रयोग करत असतो आणि ते तुमच्यासमोर मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच या लाल आंबाड्याला तुमच्या इकडे काय म्हणतात का, हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि आपली तूर पण ही ऑर्गॅनिक कशी आहे तुम्ही सांगू शकता. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.